येत्या 28 तारखेला संभाजी भिडेचा कार्यक्रम कर्जत शहरामध्ये घेण्यात येणार आहे. तर त्याच्या विरोधार्थ आपण या ठिकाणी संपूर्ण बौद्ध समाजाची आणि इतर बहुजन समाजाची बैठक आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर या समाजामध्ये जे जे राजकीय पक्ष काम करतात त्या सर्व राजकीय पक्षांची भूमिका काय आहे आणि आपल्या या ठिकाणी जमलेल्या सर्व बांधवांची त्या दिवशी असणारी काय भूमिका आहे ती तुम्ही या ठिकाणी व्यक्त करा.
आज आम्ही या कर्जत शहरामध्ये सर्व पुरोगामी पक्ष असतील, म्हणजे आंबेडकराईट पक्ष A to Z पक्ष, एकही पक्ष न वगळता, तसेच आदिवासी संघटना, मुस्लिम संघटना आणि सगळ्या इतर OBC संघटना, या सर्व संघटना मिळून आज आम्ही तहसीलदार, मान्य तहसीलदार साहेब, DYSP साहेब आणि इथले कर्जतचे PI या तिघांनाही जे संभाजी भिडे, मनोहर भिडेच्या विरुद्धात कार्यक्रम आपल्या कर्जतमध्ये लागलेला आहे, त्यांचा कार्यक्रम इथं लागू नये. कारण की मनोहर भिडेने आजपर्यंत महात्मा फुलेंवर जे वक्तव्य केलेले आहे ते वादग्रस्त वक्तव्य असतील, संभाजी महाराजांवर जे वक्तव्य केले ते वादग्रस्त वक्तव्य असतील, तसेच त्यांनी प्रजासत्ताक दिन हा स्वातंत्र्य दिन नसून हा वेगळाच दिन आहे असं त्यांनी वक्तव्य करून आमच्या या स्वातंत्र्यवीरांचा अपमान केला. त्यासाठी त्याचा विरोध झाला पाहिजे. महिलांचा अपमान करणाऱ्या या भिडेचा कार्यक्रम आमच्या कर्जत शहरामध्ये या शिवप्रतिष्ठानाने लावलेला आहे. तर आमचा विरोध फक्त आणि फक्त या संभाजी भिडेला आहे. त्यांनी ज्या संभाजी भिडेंनी 1 जानेवारी 2018 साली जी दंगल घडून आणली आणि या दंगलीचा मेन आरोपी तो असल्या कारणामुळे आमच्या कर्जतचं वातावरण बिघडलं नाही पाहिजे, जातीय सलोखा नीट राहिला पाहिजे, यासाठी आम्ही ही नियोजन बैठक घेतलेली आहे. आणि या नियोजन बैठकीमध्ये असं ठरलं की येणाऱ्या 28 तारखेला जर या प्रशासनाने त्यांना परवानगी दिली तर आम्ही 100% या सगळ्या पुरोगामी संघटना, ज्या 50-100 संघटना आहेत, त्या रस्त्यावर उतरून याचा निषेध करू आणि हा कार्यक्रम उधळून लावू. जर या प्रशासनाला वाटत असेल या कर्जतचं वातावरण, कर्जत तालुक्याचं वातावरण चांगलं राहिलं पाहिजे, तर या प्रशासनाने या भिडेचा कार्यक्रम रद्द केला पाहिजे, असे आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे. या पुढचं पूर्ण माहिती तुम्हाला आमचे वरिष्ठ मंडळी सगळे देतील.
जय भीम. 28 तारखेला भिडेचा कार्यक्रम कर्जतच्या हॉलमध्ये आयोजित केलेला आहे, रॉयल गार्डन या हॉलमध्ये आयोजित केलेला आहे. ज्या भिडे गुरुजींचा कार्यक्रम ज्या रॉयल गार्डनमध्ये आयोजित केलेला आहे, भिडे गुरुजी अत्यंत जातीयवादी माणूस आहे. जी दंगल मोठ्या प्रमाणात जी घडवली गेली भीमा कोरेगावला, त्याचे मुख्य सूत्रधार आणि मुख्य आरोपी हे भिडे गुरुजी आहे. म्हणून पहिल्यांदा आम्ही त्या भिडे गुरुजीचा जाहीर कर्जत तालुक्याच्या वतीने, सर्व बहुजन विचारसरणीच्या वतीने मी त्यांचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. प्रश्न असा आहे, भिडे गुरुजी हा आमचा विरोधक नाही आहे. भिडे गुरुजी हा अत्यंत खालच्या थराचा माणूस आहे. त्याचं कारण असं आहे की अनेक वेळेला त्यांनी ज्या ज्या स्टेटमेंट केले त्या स्टेटमेंट सगळ्या वादाच्या भरात सापडलेल्या. उदाहरणार्थ जाहीर झालं तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी 13-14 वर्षी लग्न केलं, तर राज्यपाल असताना ते त्यांनी केलेली स्टेटमेंट की 13-14 वर्षामध्ये उसको क्या समजता था, हे अत्यंत घाणेरडी स्टेटमेंट त्या काळामध्ये त्यांनी केली होती. असा राज्यपाल असणारा राज्यपाला समोर त्यांनी केलेली स्टेटमेंट किती घाणेरड्या स्वरूपाची असू शकते हे माहिती. संभाजी महाराजांचा अवमान केला आहे, आमच्या सहकारी मित्रांनी सांगितलं आहे. महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचं काम हा माणूस, जाती व्यवस्था बिघडवण्याचं काम हा संभाजी भिडे गुरुजी करतोय, म्हणून आमचा त्याला विरोध आहे. जर संभाजी भिडे गुरुजीचा कार्यक्रम पोलीस प्रशासनाने जर त्याला परवानगी दिली तर मोठ्या प्रमाणात इथे असलेली जी बहुजन विचारसरणीची लोक आहेत मोठ्या प्रमाणामध्ये त्या सभागृहाच्या बाहेर उभे राहून मोठ्या प्रमाणात निषेध आम्ही व्यक्त करू आणि तो कार्यक्रम हाणून पाडण्याचा प्रयत्न करू. हे आजच्या ठणकावून मी तुम्हाला सगळ्यांच्या वतीने सांगतो, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. कार्यक्रमाला प्रशासनाने परवानगी नाकारावी ही प्रशासनाला विनंती करतो. जर प्रशासनाने त्याला परवानगी दिली तर ती जर कार्यक्रमाचा गोंधळ झाला तर ती प्रशासनाची जबाबदारी असेल, एवढं आजच्या निमित्ताने मी सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
28 तारखेला संभाजी भिडेचा कार्यक्रम रॉयल गार्डन इथं होणार आहे. तर त्यानिमित्ताने आज या ठिकाणी ही जी मीटिंग संपूर्ण समाजाच्या वतीनं सर्व पुरोगामी विचाराचे सगळे पक्ष, आंबेडकरी सगळे पक्ष, सगळे धार्मिक संघटना सगळ्यांनी एकत्र येऊन या संभाजी भिडेचा कार्यक्रम या ठिकाणी होऊ नये. महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये द्वेष पसरवणारा हा संभाजी भिडे, ज्याने भीमा कोरेगावची दंगल घडवून आणली, हा संभाजी भिडे जो महिलांच्यावरती जो महिलांची निंदा करतो, महिलांच्या बद्दल जे अपशब्द बोलतो, हा संभाजी भिडे जो संभाजी महाराजांच्यावरती टीका करतो, छत्रपती ज्योतिबा फुलेंच्यावरती टीका करतो, हा संभाजी भिडे या कर्जतमध्ये, या कर्जतची ही पवित्र भूमी आहे, या कर्जतमध्ये कधीही झगडा किंवा जातीयतेचे दंगल झालेली नाहीये. आणि हा चांगल्या वातावरणामध्ये हे चांगलं वातावरण बिघडवण्याचं काम हा इथे येऊन हा भिडे गुरुजी करणार आहे. आणि या भिडे गुरुजीचा हा कार्यक्रम या कर्जतमध्ये होणार आहे. म्हणजे कर्जतली तमाम जनता, या कर्जतमधले सगळे समाज बांधव, या कर्जतमधले सगळे बहुजन समाज हा या संभाजी भिडेचा कार्यक्रम या इथं कोणत्याही परिस्थितीत होऊन देणार नाही. तसेच कर्जतमध्ये जे प्रशासन आहे, DYSP असतील, तहसीलदार साहेब असतील, पोलीस इन्स्पेक्टर असतील, यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की या संभाजी भिडेचा कार्यक्रम या कर्जतमध्ये होता कामा नये आणि या कर्जत तालुक्यातले इथले जे वातावरण आहे हे चांगलं सुंदर राहावं म्हणून हे आम्ही प्रयत्न करतो. आणि जर 28 तारखेला प्रशासनाने जर संभाजी भिडेला जर या ठिकाणी कार्यक्रमाची जर परमिशन दिली तर आम्ही संपूर्ण समाज, संपूर्ण जेवढा पण बहुजन समाज आहे, जेवढा फुले शाहू आंबेडकरांना मानणारा जेवढा पण समाज आहे हा या त्या ठिकाणी जाऊन निषेध करेल आणि हा त्या कार्यक्रम आम्ही कोणत्याही परिस्थितीत होऊन देणार नाही आणि तो कार्यक्रम आम्ही उचलून लावू. जय भीम.
या भिडे नावाचा जे आज कर्जतमध्ये जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या किडीला आपल्याला ठेचून मारण्यासाठी सर्व भीम अनुयायांनी 28 तारखेला कर्जतला आपल्याला जमायचं आहे आणि त्या किडीला आपण कायमची संपवायची आहे. जय भीम.
ठिकाणी सर्व भीम अनुयायी उपस्थित राहिले. येत्या 28 तारखेला संभाजी भिडे नावाचा व्यक्ती रॉयल गार्डन या ठिकाणी येणार आहे. त्या भिडेने काय काय कृत्य केलं आहे हे सर्वांना माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 जानेवारी 2018 मध्ये जे आपल्याला आपल्या भीम शौर्य दिनाला 100 वर्ष पूर्ण झाली होती, त्या कार्यक्रमाला उधळून लावण्याचं काम या संभाजी भिडेने केलेलं आहे. आणि त्या भिडेचा कार्यक्रम आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या कर्जत शहरामध्ये होऊ द्यायचा नाहीये. आपण सर्वजण एका ताकदीनं कुठल्याही डोक्यामध्ये शंका कुशंका न ठेवता तन मन लावून हा कार्यक्रम आपल्याला उधळून लावायचा आहे. आणि जसं सांगितल्याप्रमाणे की लाठीचार्ज हा आपला विषय नाहीये, पण जर वेळ आली तर ती आपल्याला तयारी करायची आहे. एवढंच मी सर्वांना सांगेन. इकडे थांबतो. जय भीम, जय भारत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण जो कार्यक्रमानिमित्त आपण जी काही मीटिंग लावली होती, संभाजी उर्फ मनोहर भिडे हा आपल्या कर्जतमध्ये आगमन होतंय त्याचं आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो आंबेडकर. सगळ्याच वक्त्यांनी सांगितलेलं का त्याला निषेध करण्यासाठी सर्व कर्जतच्या बाहेरून येणारी मंडळी सगळ्यांना जेवढं सोशल मीडिया असेल, जेवढं आपला यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांना गावागावात प्रत्येक मंडळाला, प्रत्येक महिला मंडळाला, कारण महिलांची संख्या पण आपल्याला खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये. कारण ही जर आज नाही केलं तर यांचं चालत जाईल, कारण दरवेळी तो आपला टार्गेट करतोय, त्यांचा टार्गेट वेगळा आहे, त्याच्या पाठीमागं खूप मोठं त्याच्यामुळे शासन आहे. माझा आरोप आहे शासनावर का त्याला एवढं पण तो एक नंबर तो सगळ्या आरोपी कितीतरी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, तरी सुद्धा तो एवढे डेअरिंग करतो. तर आपल्याला सर्वांना एकत्र जमून त्याचा निषेध व्यक्त करायचा आहे. तो निषेध आपण पूर्ण करू असं मी समजतो.
28 तारखेला संभाजी भिडे हा त्यांनी जी संघटना आहे त्यामार्फत एक चर्चासत्र ठेवलेला आहे. पण हा भिडे ज्या पद्धतीने भीमा कोरेगाव हा 1818 मध्ये 1818
बरोबर.
हा शौर्यदिन म्हणून
ऐका जरा, ऐका ना.
बाबासाहेब स्वतः तिथे जाऊन दर्शन घेत होते. त्याच्यानंतर 2018 मध्ये तेच त्यांनी बघून 2018 मध्ये ज्या भीमा कोरेगावमध्ये त्यांनी जी दंगल घडवून आणलेली आहे, तिथे प्रमुख आरोपी असताना तो दंगलखोर, त्याची आम्ही कर्जतमध्ये कशी सभा लावून देणार? आम्ही देखील त्याच्या सभेला उद्ध्वस्त करणार आहोत. आणि पोलीस प्रशासनाला जर पत्र देऊन देखील त्याचे असलेली संपूर्ण पार्श्वभूमी जर सांगून देखील जर त्यांनी परमिशन दिलं तर प्रशासन याला जबाबदार असेल. आणि प्रशासनाने परवानगी त्याच्या कार्यक्रमांना देऊ नये ही त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. सर्व आमचे समाज बांधव जाऊन त्यांना पत्र दिलेलं आहे. तरी देखील यांच्या नंतरही काही प्रकार जर घडला तर याला सर्व संपूर्ण जबाबदार हा प्रशासन असेल. जय हिंद.
नाही नाही, ऐक ना, हे
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. येत्या 28 तारखेला संभाजी भिडे आपल्या कर्जतमध्ये येत आहे. परंतु यापूर्वी सुद्धा संभाजी भिडे हा रायगडमध्ये त्याचे कार्यक्रम लागले होते. पनवेलला कार्यक्रम लागला होता, पेणला कार्यक्रम लागला होता. तिथे त्यांना पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली आणि तिथे त्यांचा कार्यक्रम झाला नाही. तर माझी एक कर्जत पोलीस स्टेशनला एवढीच विनंती आहे की इथेही तुम्ही त्यांना कार्यक्रमाची परवानगी देऊ नये आणि इथला कार्यक्रम रद्द करावा. आणि जर तुम्ही परवानगी दिली तर समाजामध्ये ते निर्माण होऊन वातावरण दूषित होईल. कारण कर्जतचं वातावरण हे चांगल्या प्रकारे आहे. सर्व समाज एकत्र एका गुण्यागोविंदाने नांदत आहेत. असेच कर्जतचं वातावरण राहो हीच माझी विनंती आहे. तरी कर्जत पोलीस स्टेशनने या कार्यक्रमात परवानगी देऊ नये. जय हिंद.